करू नका डबल बायका.
आरची हाय मी आरची, लवंगी मिरची कोल्हापूरची, लागली तर पेटल मागची. अगं बाई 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 बाई, आ हे गाव हाय का भाजी मंडई? केवढं गाव फिरतो या तरी संपना. दिसायला गाव एवढं एवढं, घुसल्यावर गाव केवढं लांबड. या गावाची जनगणना करायची आहे आणि ती बी माणसाची नाही, बिन लग्नाच्या पोरी किती आहे ती, आणि वाटोळ झालेल्या किती आहे ती, पोरं किती सुशिक्षित आहे ती आणि किती डाउनलोड आहे ती. हा, ही चौकशी करायची आहे. आता कुठनं सुरुवात करावी बरं?
आईला खोकला का मधी मधी गचका खायला लागला या. हम्म, पेट्रोल संपलेल्या जुन्या गाडीवानी बहुतेक खाली कार्बोरेटर मध्ये कचरा अडकलाय वाटतं. आता या वयात वरची लिव्हर वाढवून उपयोग नाही. होय, नाहीतर मधली केबल तुटायची आणि खालची टाकी फुटायची. <laughs>
नमस्कार करते आबा.
थांबा, दोतारवर करतो.
आ?
हा, पाय खाली आहेत, हात आत आहे.
हा, हा, असू दे असू दे असू दे, वरच्यावर हात जोडते.
जोडा जोडा, काम झाल्यावर मला तेवढा घरला सोडा.
जरा आगाऊ दिसतोय की घोडा.
हम्म, गोडा गोडा आहे पण टांगा नसल्यामुळं मोकळा सोडला या.
हे बघा बाबा, मी इथं घोडा हुडकायला आली नाही, मी गावाची जनगणना करण्यासाठी आले.
मग हा म्हणजे मोजाय आलायसा म्हणा की किती वाढल्यात, किती फेकल्यात, किती वर गेल्यात.
मी तसली जनगणना करण्यासाठी आले नाही.
मग काय गावात बॉम्ब टाका आलायसा?
हो आबा, तुम्ही पुढचं पुढचंच का बोलताय?
पुढचं का बोलतोय म्हणजे पुढचं आहे म्हणून बोलतोय या, मागचं कसं बोलायचं?
बरं बरं बरं, आता शांत बसा. मी सरकारी वर्कर आहे.
वर्कर मगाशी म्हणतायसा धोतर खाली कर, आता म्हणतायसा वर्कर.
अहो तुम्ही काय डोक्यावर पडला की काय?
नाही, मी हातून पडतो या. येतासा हातरून बघायला कसं टाकलंय ते.
कशाला? अहो मी तुमचं अंथरूण बघायला आले नाही, जनगणना करण्यासाठी आले.
करा करा, काय वाटेल ते करा, तेवढं कल्याण करा. नाव काय म्हटलं सा तुमचं?
अर्ची.
आरची शहरात मधली परशाला सोडलाय काय ग?
अहो मी सैराट मधली अर्ची नाही, माझं नाव अर्चना गुलाब अंडीवाले.
मग अंडीवाली बा खटक्याचा होता का भगवानाचा ग?
काय ग बाई, सकाळी सकाळी बिनकामाचा म्हातारा भेटला.
अगं असं का म्हणतीयास बिनकामाचा भेटला म्हणून? हा, असं कामाचं असतंय ते काय? असं कुठं बी बोलत्यात होय? असं असं पै जाऊया की भेंड्यानं खेळत बसूया.
हो बाबा, मी तुमच्या गावात भेंड्याला खेळायला आले नाही.
हा, राहिलं मग दांड्यानं खेळूया, एकमेकाच्या दांडीवर दांडी मारून टुबुक टुबुक.
हे बघा, तुमची ती दांडिया तुमच्या म्हातारी बरोबर खेळत बसा, मी कामावर आहे, हनीमूनला आले नाही.
<laughs> आता मला सांगते असं वय ग, हा हनुमानाच्या कामाचं? हा
अहो हनुमान नाही हो, हनीमून हनीमून.
ते आणि कुणा संग करत्यात आणि कसं कसं करत्यात?
अहो नवीन लग्न झालं की नाही जोडीनं आठ दिवस फिरायला जातात.
हम्म. हा म्हणजे म्हणजे मसरा चरायला सोडत्यात तसं वय.
हा तस समजा.
<laughs> हा.
आणि मग दूर टूर काढतात आणि मजा करून परत येतात, त्यालाच हनीमून म्हणतात.
<laughs> ते बाई, ते तुम्ही दूरवर टूर करत जातायसा का टूर करून परत येतायसा?
अहो तुम्हाला काय काम धंदा नाही वाटत? हा का असंच लाईफ टाइम फ्री लाईनवर बोलत बसता?
आता तुझं बोलणं जरा माझ्या टावरला घासून चाललंय या, बाकीचं सगळं आईच्या गावात घुसतंय या.
चला बाबा मला जाऊ द्या, सरकारी कामं वेळेवर करावी लागतात.
सरकारी कामं वेळेवर करतायसा आणि बाकीची तुमची कामं कवा करतायसा? माळाच्या महिन्यात का धोंड्याच्या महिन्यात?
बाकीची कामं म्हणजे?
हेच की नांगरटी, भांगरणी, कोळपणी, मळणी, पेरणी, टोकरा टोकरी.
अहो अजून माझं लगीन झालं नाही, झाल्यावर बघू जोडीला टोकरायचं.
बघा बघा, ते जोडीनं केल्याशिवाय पीक तर वर येत नाही.
जाऊ आता, खाऊन पडा लावा.
<laughs> पडायचं आहेस की आता म्हातारपणी काय करायचंय, झाडावर चढायचं आहे होय. <laughs> मला जरा पलीकडे नेऊन सोड की, अलीकडे लय त्रास व्हायला लागलाय ग.
पलीकडं का? चला आता.
जरा माझ्या काठीला धरतीस काय का हाताला धरतीस?
ए बाबा आता चल की.
<laughs> अगं तुझा फो फो हा फोन वाजतोय अगं.
हा हा जाऊ वाजू दे, चला चला.
<laughs> अगं तुझा फो फो हा फोन वाजतोय.
हा अरे देवा, ह्यो मोकळा कॉइन बॉक्स खाली का ठेवलायस? वर उचल की आता.
<laughs> मोकळा का असतोय माझा कॉइन बॉक्स? अजून मिस कॉल पुरतो बॅलन्स शिल्लक आहे की. <laughs>
हा असू दे असू दे, म्हातारी बरोबर बोलत बसा. जावा चला.
अगं तुझा फो फो फोन वाजतोय हा.
हा वाजू दे वाजू दे.
अगं तुझा फोन टिरिंग टिरिंग पिरिंग पिरिंग वाजतोय हा, खरं माझा वाजत नाही तसा गावा. माझा नुसतं पहिलं गाणं चालू होतं या.
असं होय.
देवा रे देवा देवा, देवा रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा, देवा रे देवा, तुला उगाच का म्हणतात मायाळू कनवाळू. देवा रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा, देवा रे देवा, तुला उगाच का म्हणतात मायाळू कनवाळू.
गुडघ्याला बाशिंग बांधून बसलोय आता तरी नग टाळू. रेड्यासनी मिळत्यात म्हशी बिलयन गाईसनी मिळत्यात वळू. रेड्यासनी मिळत्यात म्हशी बिलयन गाईसनी मिळत्यात वळू. मग आमच्याच कपाळी का नाही लिवलीच पायाला बी जळू. आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू. देवा रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा.
आली या गावात कुणाची वरात, बघत या करवली आमच्याकडे तानात.
नवरा घुसलाय नवरीच्या ककत.
आवाज वाढवली जे तुझ्या आईची शपथ आहे. अरे आवाज वाढवली जे तुझ्या, या तुझ्या
हे तुझ्या आईची, हे तुझ्या आईची,
तुझ्या आईची, या तुझ्या आईची वाका फाडली तुझ्या
हे तुझ्या बाच धोका फाडलं तुझ्या कन्या,
मन्या हे नका नकटिया.
हे बेन तुटक्या.
ए, हगा, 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 ये.
हा हे आलं बघ तो तर काय म्हणतस रे बेनिया?
हगा, हगा, हा, अगदा, अगदा, आनंद.
ए काय म्हणते रे गण्या तोत्र?
हाय हाले होगांच्या हकता हकता हाड्यान.
म्हणजे काय रे?
काय चाललंय दोघांचं? बघता बघता भांडण असं म्हणते गप्पा गप्पा.
आयला ह्याची चांगली भाषा कळते की तुला.
कळ ना तर. अरे बेन उपाध्यापासून आमच्या संकटच आहे.
ए जरा बोलायला लाव की त्याला.
हे तो त्या तू कुठे गेलतस?
उषा, हनुमान हगत होतो.
हे काय म्हणते रे?
कुठं जाऊ, मांडवात पोरी बघत होतो असं म्हणतय.
आईला लगीन झाल्यावर बायकोच हाल आहे बघ याच्या.
हाल का होतंय का? फक्त तोंडाकडनं बाल आहे, बाकी खाली चांगलंच आहे की.
हा
हात पाय नाक तोंड हे म्हणतोय मी.
ए, अरे, अरे, हा, होडा हाणायचा, हा, हायचा, हाची हाली तुमच्या ओके.
ए गण्या, अरे बेन काहीतरी खाण बोलतोय वाटत.
चे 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 ते घाण काय बोलत नाही, घाण बोलतोय असं बाकीच्यासनी वाटतंय. काय रे तोत्र्या, काय म्हणलंस आम्हाला?
आणि होडा हाणायचा, हाय, हाची हाली तुमच्या ओक्यात.
अरे कुळ्या, ते म्हणतंय बोबड म्हणायचं नाही, नाहीतर काठी घालीन तुमच्या डोक्यात.
हे गण्या, त्याला एखादं गाणं म्हणा सांग की बघूया कसं म्हणताय.
अरे बोलायची पंचायत मर्दा आणि गाणं कसं म्हणल तरी बघूया. ए तोत्र्या, तुला गाणं बिणं काय येतंय का रे?
इथे ये, इथे ये. हाणू काय?
हा ये तुझ्या.
हाणू, हाणू काय?
आता आणि काय आणतोस बाबा?
हा, हाणू काय? हाणू हटलं, हाणू काय?
हॅलो हटलं.
हन हन म्हणजे मन मन.
हो हटलं हॅलो हटलं हॅलो
हान हान आता पायातलं काढून हान. अरे गाणं म्हण गाणं.
हटलं हॅलो
अरे कुळ्या ते म्हणतंय कुठलं म्हणू.
तुझी घागर नळा लाव म्हण म्हणाव त्याला.
म्हणतो का म्हणतो का? हा हाय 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 हा हाय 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 हा हाय होते हागले तुझ्या हागे हाय हाय होते हागले तुझ्या हागे हाय हाय होते हागले.
जग मारली याला गाणं म्हणायला सांगितलं. आता हे उठा हागलं का हागाय उठलं तेच कळना.
भागलं बाबा आमचं पाक भागलं. ह्यो पाणी खुटायला लागलं म्हणतोय का हागायला लागलं म्हणतोय, कोणा ठाऊक.
बंद कर, आपला आपण बघूया चल. अरे याच्या नादाला लागून आपण तोत्र व्हायची येळ येईल. चल चल, आपलं आपल्याला बघायलाच पाहिजे.
अरे आता अजून आहे आपण बेकार, आपल्याला कोण पोर देणार?
न द्यायला काय झालंय? अरे ते पायतोडे मामाची साक्षी आहे का नाही बघूया की बाण मारून मर्दा.
ए बाबा ती ही साक्षी नाही. अरे ही लय शिकलेली आहे. तिचा आबा पाय तोडे लय फटकल मारलो बघ. अरे दादा कोंडके वाणी टनाना कानपाड मारल्या वाणी बोलतोया.
हया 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 सांगतो इथं हाय
ए हे गण्या, अरे काय म्हणते रे हे तोत्र?
मगापासून ऐकून तुला अजून कळना झालंय. अरे ते म्हणतंय पोरीचं घर दाखवतो.
आईला मग हसतय की.
अरे मग चालतंय की.
हया
चल मग, आई ऑनलाईन आणि बाबा पिऊन फाईन.
हम्म, जुनं गेलं वाड्यावरी, बाकी सगळं रामकृष्ण हरी.
आईला हायते की.
अरे मग चालतंय की.
हा आता पोरींच थोबड म्हणजे भाजीचा पाव, त्यासनी लय आलाय भाव.
आणि म्हातारा म्हणते आला बाबूराव.
अरे जाऊ दे.
शांत झाली शालू झाली कुणाचं नाव आला बाबूराव, आता आला बाबूराव.
राम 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 राम, बिनकामाचा फुटायला लागलाय घाम. म्हातारी असती तर बिचारी पुसत बसली असती रातभर रातभर. पोरगी.
काय करा जाग्यावर थांबना. हा, काय बोलावं तर लय शिकली या. इंग्लिश मधनं शिवी बिवी दिली तर काय डोंबाला ऐकायचं आणि आम्हाला कळायचं. हा, घाला पुरी जन्माला आणि वाट बघत बसा पाराला. फडकी बांधल्या तोंडाला आणि म्हशी लागल्या दुधाला. बसा आता गाणं म्हणत त्यांच्या नावानं. चिंचा या त्या पाडाला पाडाला हात नका लावू माझ्या जा जा जा. आईला कॅसेट का मध्ये मध्ये टाकायला लागले या. हा, कॅसेटची मुदत संपली या का? माझा शिडी प्लेअरच बाद झालाय म्हणायचा.
Hi father.
त्या फादरच्या आईची फाटली चादर. हा, तू मग तुझं मी बा आहे का दारातलं मांजर?
पप्पा, तुम्ही मला काही बोललात का?
तुझ्या कानात काय खुट्ट्या मारून घेतल्यास काय?
पप्पा, या खुट्ट्या नाही, हेडफोन आहे, हेडफोन.
हेडफोन असू दे नाही तर वॉचमन असू दे, हा, जगात काय चाललंय तुम्हाला ऐकू येतंय काय? हा, कानात खुट्ट्या मारल्यासारखा सतरा वेळा. अगं तुझं लगीन केल्याशिवाय ही मस उधळायची थांबायची नाही. हा,
पप्पा, मी एवढ्या लवकर लग्न करून घेणार नाही.
एवढ्या लवकर लगीन करून घेत नाहीस मग कवा चार पाच पोरं झाल्या करून घेतेस काय?
पप्पा.
पप्पा म्हणायचं अजिबात का नाही पप्पा. आ आज जाऊन आता शेवटचा झोपा, उद्यापासून पोरं बघायला सुरुवात करतो या.
नमस्कार, मी अर्चना, जनगणना करण्यासाठी आली आहे.
या तुमची आमची पहिल्यांदा गाठ पडली आहे कुठेतरी असं वाटायला लागले मला. आमची कसली जनगणना करताय? ही माझी मुलगी साक्षी आणि मी पायतोडे बाबा.
अहो, लोकसंख्या मोजत नाहीये. बिन लग्नाची मुलं आणि मुली किती आहेत ती जनगणना करते. हे पहा मिस अर्चना, मला मुळीच मॅरेजची गरज नाही, पण फक्त माझ्या पप्पांच्या शब्दासाठी होकार देते. हा बोला, तुम्हाला मुलगा कसला पाहिजे? तुमच्या अटी काय काय आहेत? मुळात मुलगा निर्व्यसनी पाहिजे, शेतीवाडी, बंगला, गाडी, हँडसम, घरात इम्पोर्टेड वस्तू पाहिजेत, खटक्यावर चालणाऱ्या, तरच हे लग्न होईल, नाहीतर तुम्ही या.
साक्षी, अगं.
अगं तुझ्या अपेक्षा बघून अगं माझं धाप वाढायला लागली. अगं आपल्या गरिबीपेक्षा तू लय सांगायला लागलीस बाई.
अहो बरोबर आहे तिचं. हल्ली मुलींची संख्या कमी आहे आणि मुलांची संख्या जास्त आहे, त्यामुळं मुली म्हणतील त्या अटी मान्य करायलाच लागतील. आता तुमच्या गावात बिन लग्नाची मुलं किती आहेत?
आता बघा मोजाय गेलं तर दोनशे अठ्ठावन्न आहेत की. आता जवळजवळ तुम्ही असं करा तीनशे धरून चाला की.
अहो धरल्यावर चालतं कसं येईल?
कागदाव हो कागदाव.
होय, पण ह्यांच्या अटी मान्य झाल्या पाहिजेत. हा, अगदी बरोबर.
अगं पण साक्षी, तसलं तुझ्या म्हणण्याप्रमाणे अटी म्हणण्याप्रमाणे पोरग जर नाही मिळालं तर तू काय तशीच राहणार आहेस वांजुटी.
अहो आबा, मी पण अजून बिन लग्नाचीच आहे, साक्षी सारखीच. मी पण नवरा हुडकणार आहे.
आता तुमच्या अटी मान्य करणारा आता आम्हाला विकत घेणाराच पाहिजे. आमचा आतून तीन फूट आणि पाय आमचं बाहेर चार फूट, मेळ कसा बसायचा?
कोणीतरी मिळेलच की दिलवाला.
तुला दिलवाला मिळेपर्यंत आमची लाकडं जातील की नदीला. होय, आणि लग्नात आणि म्हणशील फुटूला हार घालताना बा असता तर बरं झालं असतं. हळदी कशाला हरताय? तुमच्या मुलीची हागत हागत येतील वरा हागायला.
कोण आहे हा तोत्रा?
नावात हाय हन्या हन्याचा हौसला पोरं हंगलेत हरून टाका हगीन हरत, हरून टाका की हगीन हरत.
जमाना आता बदलत चाललाय, तुमचा जमाना गेला आता. फक्त बोटांच्या हालचालीवर कामं झटपट होतात. कॅम्प्युटर, व्हॉट्सअपवर. मला तसाच नवरा पाहिजे, मागेल ते जागेवर झटपट. निदान दहा गुण तरी त्याच्यात पाहिजे.
दहा गुण त्याच्यात पाहिजे म्हणतीयास, मग तुला दहा बापाचाच पोरगा उडकाय पाहिजे. अगं आमचं लगीन झालं तेव्हा दोन दोन वर्ष बायकोचं आम्ही तोंड बघत नव्हतो. तेवढं आम्ही तोखरा गेले की नुसत्या दिवसा दिवशी करत होतो. आणि तुम्ही काय काय आहे तोंडाला फडकं बांधून मुक्क घ्यायचं काम.
पण पप्पा, मला श्रीमंत, गाडी, बंगला, शेतीवाडी, कारखानदार मुलगा पाहिजे. देता बघून उद्याच लग्न करते.
आईला काय बोंबलायचे पाळ्या आल्या. काय जमाना आलाय बाबा, काय कलियुग आले, अदला बदली सगळी चालली आहे.
जमाना बदलत चाललाय पप्पा. आता मुलांनी आम्हाला बघायला यायचं नाही, आम्हीच जाणार. पसंत पडलं तर हो, नाहीतर आउट गो.
गो तर गो, चांगला मिळाला तर बरं, नाहीतर सैराटवाणी गो.
Daddy, daddy, oh no.
आयला हसतय की.
अरे मग चालतंय की.
Excuse me, who are you?
काय
जवळ येऊ आम्ही दोघं गण्या म्हण्या.
आमचं कोण मनावर घेईना.
तुम्ही इथे कशाला आला?
मागणं घालाय आलोय तुम्हाला.
दोघं एकदम.
लकी ड्रॉ लागल त्याला लागल,
नाहीतर एकाच तरी बागल.
मी तुम्हाला काही प्रश्न विचारते.
विचारा विचारा.
विचारा विचारा बाई, वाड्यावर या.
आमच्या अटी मान्य केल्यानंतर बघू कुठे जायचं.
आईला हसतय की.
अरे मग चालतंय की.
साक्षी आहे मी साक्षी, मला बघून उडतात पक्षी.
तसली घाणेरडी सवय आम्हाला नाही साक्षी.
ही घाणेरडी सवय आम्हाला नाही साक्षी.
माझा पहिला प्रश्न, घरची श्रीमंती आहे का?
हाय हाय.
बंगला, गाडी, शेतीवाडी,
हाय हाय.
दारू, जुगार, मटका, नाद?
हाय हाय.
काय?
हाय हाय. साक्षी, तुझा आमच्यावर भरोसा नाही का?
नाही. ओ my God.
हाय हाय, आम्ही गॉडच हाय.
हाय हाय, आम्ही गोडच हाय.
आणि आम्ही काय त्याच्या आईला करू आहे?
मग मी पण लग्नाला तयार आहे.
पण कुणाबरोबर?
पण कुणाबरोबर?
यातला गण्या कोण आणि मन्या कोण?
मी गण्या आणि ह्यो मन्या.
मला गण्या पसंत आहे.
अरे अरे, मग या कोंब फुटलेल्या बटाट्याला कोण रे?
कोण म्हणजे हे अनुभवी खावण्या कशाला आहे? नक्का ना कुरतडून काढतो की तुझा कोण.
आईला हसतय की.
अरे मग चालतंय की.
अरे अरे, पण मला कोण?
मी आहे की तुला अर्जंट एस टी डी फोन, जनगणनाची अर्ची.
आईला हसतय की.
चालतंय की.
अरे किती चालतंय की चालतंय की, चालून चालून दमला असेल की, आता जरा काकत घे की. ए अरे अरे अरे, तुमचं अगलं हा आता माझं अरे. चला या पोरांचं घरदार बघूया आणि देवला जाऊया आरती करायला.
चला चला चला.
थांबा थांबा, आबा कुठं चाललाय?
कुठे म्हणजे? अरे या पोरांचं घरदार बघायला, शेतीवाडी बघायला चाललूया.
त्यांचं एवढं मोठं काय बी नाही, सर्वसामान्य आहेत ती. मी गस्त घालायला जाताना मी बघतोय, पण पोरं प्रामाणिक आहेत. गाडी बंगला शेती आज ना उद्या होतील की. तशी पोरं धाडशी आहेत, पण कोणाला फसवणारी नाहीत.
<laughs> काय ग साक्षी, काय बोलते तू?
काय मी म्हणू? वय म्हणा. चला जाऊया आरतीला. माफ करा तुमच्या या साक्षीला.
आईला हसतय की.
चालतंय की.
पोरीच्या माझ्या अट्टी लय होती, पण पोरीनं माझं ऐकलं आणि शेतकऱ्याच्या पोराबरोबर तिनं लग्नाला होकार दिल्याबद्दल मला बरं वाटलं. देवा, माझ्या पोरीचा संसार सुखाचा होऊ दे रे बाबा.
शेतकऱ्याच्या पोरांचा संसार सुखाचा व्हायचा तर ती काळजी देवालाच, बाकी कोणतीची काळजी करेल असं वाटणं झालंय. आज त्या कर्जमाफीच्या गदारोळात आमच्या माऊलीच्या अंगठ्याचा ठसा पण उठना झालाय यांच्या मशिनात.
मग काय तर, फक्त तोंडाला पानं पुसली जात आहेत. आपलं आरक्षण नसल्यामुळं आज अनेक उच्च शिक्षण घेतलेले तरुण घरी बसून आहेत. सरकारच्या हालचालीची प्रतीक्षा करत
ज्यानं सगळ्यांनी खायला घालावं त्याला बी महागाईला तोंड द्यावं लागतंय. दिवसेंदिवस महागाई वाढतच चालली आहे. बेकारीचं तरी विचारूच नका. त्यात शेती करणाऱ्या माणसाला सामाजिक प्रतिष्ठा नाही, त्यामुळं पोरं एम I D सीत जायचं काम करतात, पण शेताकडे जायला तयार होईना. विचारायचं कुणाला? अन्यायाशिवाय त्याच्या नशिबात कायच नाही. मात्र काय का असेना, म्हाताऱ्यानं मात्र आम्हाला आशीर्वाद दिला. वाडवडिलांनी नेहमीच आम्हाला आशीर्वाद दिलाय. माझी पोरं, नातवंड, सुना सुखात नांदून द्या. खरं देवा, आमचं राहू दे, ह्या म्हाताऱ्या माणसांचं म्हणणं ऐकून तरी पुढच्या पिढीला सुख लागू दे.
होय, आम्ही शेतकरी, कष्टकरी शेतकरी आहे. आम्ही कुणाकडे काय भीक मागाय जात नाही, काही नाही. हा शेतकरी सुपानं पेरतोय आणि पोत्यानं उगवतोय आणि देशाच्या प्रगतीस हातभार लावतोय. त्याला हवाय फक्त मान सन्मान. काय बाबा बोलायचं.
चला जाऊया आरतीला. चला चला चला.